नंदुरबार जिल्ह्यात पंचवीस हजार विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात स्वागत. नंदुरबार, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात आज जिल्ह्यात मोठ्या उत्साहात झाली, जिथे शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून सुमारे पंचवीस हजार नवीन विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेत स्वागत करण्यात आले. त्यांचे प्रवेश निश्चित करण्यात आले. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासूनच शाळांनी इयत्ता पहिलीच्या वर्गात नवीन बालकांचे प्रवेश घेण्यासाठी शाळा पूर्वतयारी कार्यक्रमाद्वारे नियोजन केले होते. या नियोजनामुळे सुमारे पंचवीस हजार विद्यार्थ्यांनी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश निश्चित केला आहे. त्यापैकी सुमारे एकोणीस हजार विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रवेश घेतला. शालेय शिक्षण विभागाने बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यभरातील सर्व शाळांसाठी शंभर शाळांना भेटी देण्याचा उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले होते. या उपक्रमाअंतर्गत राज्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक आणि सर्व विभागांचे विभाग प्रमुख अधिकारी यांनी पहिल्याच दिवशी निश्चित केलेल्या गावातील शाळांना भेटी देऊन प्रवेश उत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याचे नियोजन केले. यावेळी माजी मंत्री तथा नंदुरबारचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जिल्हा परिषद शाळा नटावद व देवपूर येथे विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शहादा तळोद्याचे आमदार राजेश पाडवी यांनी दलेलपूर जिल्हा परिषद शाळेत नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी आश्रमशाळा नवागाव आणि जिल्हा परिषद शाळा बोरवण येथे विद्यार्थ्यांचे स्वागत केले. धडगाव अक्कलकुव्याचे आमदार आमशा पाडवी यांनी ब्रिटिश अंकुश विहीर येथील जिल्हा परिषद शाळेस भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्हा परिषद शाळा सुंदरते येथे भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार आणि माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण यांनी जिल्हा परिषद शाळा गुजर भवाली येथे भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार यांनी जिल्हा परिषद शाळा लोई येथे नवागतांचे स्वागत केले. सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे यांनी जिल्हा परिषद शाळा कोठली येथे भेट दिली. जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक विवेक गोंड यांनी जिल्हा परिषद शाळा जोगणीपाडा येथे भेट दिली. प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना दळवी यांनी जिल्हा परिषद शाळा दुधाळे आणि ठाणेपाडा येथे भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांनी नंदुरबार शहरातील एस एम मिशन माध्यमिक शाळा, महात्मा फुले माध्यमिक शाळा येथे उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. प्राथमिक उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे यांनी तळोदा येथील धवळी विहीर आणि दलेलपूर येथे उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. योजना शिक्षणाधिकारी उर्मिला पारधे आणि योजना उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे यांनी नगरपालिका प्राथमिक शाळांमध्ये उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यासोबतच जिल्हा परिषदेचे सर्व उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, तालुका स्तरावरील तहसीलदार, गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी देखील जिल्ह्यातील विविध शाळांना भेटी देऊन सर्व विद्यार्थ्यांचे समारंभपूर्वक स्वागत केले.
शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट, मोजे वितरित करण्यात आले. या समारंभपूर्वक स्वागतामुळे सर्व विद्यार्थी आणि पालक भारावून गेले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान स्पष्ट दिसत होते. दरवर्षी शाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा केला जातो, परंतु यावेळी सर्व पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे शिक्षकांमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी मोठा उत्साह दिसून आला. प्रवेशोत्सवाचे नियोजन प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे, समग्र शिक्षा सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मनीषा पवार, योगेश रघुवंशी आणि आसिफ पठाण यांनी केले होते. India Times twenty four into सेवनसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.